Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वाव, हे बघा आपलं हे गुढी पाडवा स्पेशल design Warli painting art इतकं मस्त झालेलं आहे. हे आपलं ट्रेडिशनल हे आहे, वारली आर्ट जे आहे हे, त्याच्यामुळे मी हे खेडेगावामध्ये कसं करतात ते तसं काढलेलं आहे. चला तर मग बघूया आपण हे कसं काढायचं आहे ते. Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आपल्या सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. हे नवीन वर्ष आपल्याला सुख समृद्धीचे, धनप्राप्तीचे व आरोग्यदायी जावो हीच ईश्वराजवळ प्रार्थना. आज आपण गुढीपाडव्याचं हे चित्र काढणार आहोत, ते पण वारली पेंटिंगच्या ह्याच्याने काढणार आहोत. हे मी रफली काढलेलं आहे. आता आपण मी तुम्हाला फेर असं काढून दाखवणार आहे, ते पण चार्ट पेपरवरती काढूयात आहे. हा एक मी चार्ट पेपर घेतलेला आहे आणि त्याच्यावरती आपण ॲक्रेलिक पेंटने आपण मग हे कलर करून घेऊया. आता हे आपण पिक्चर कसं काढायचं म्हणजे चित्र कसं काढायचं ते बघूया. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडलं तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहायला विसरू नका. सर्वात प्रथम मी ह्या तीन चार अशा झोपड्या काढून घेणार आहेत, किंवा आपण एक मोठं घर आणि दोन तीन छोट्या झोपड्या काढून घ्यायच्या आहेत, त्या मी दाखवते आहे आता. हे बघा, आपण ह्या छोट्या छोट्या घरं काढून घेतली आहे किंवा झोपडी म्हटलं तरी चालेल. इथे एक छोटी झोपडी काढलेली आहे, इथे पण एक घर काढलं आहे, इथे एक देऊळ आहे आणि हे डबल स्टोरेड हे एक घर आहे. इथे वरती जायला आपण हा जिना पण केलेला आहे. वरती एक खोली आहे आणि खालती हे घर आहे. आता आपण फिगर्स काढून घेऊया. हे बघा, आपण इथे ह्या दोघी जणी आहेत, मग दोन फिगर काढलेले आहेत, ह्या गप्पा मारतात आहेत. आणि इथे आपण ही गुढी काढलेली आहे, ही बघू शकता आपण. आणि इथे ही महिला जी आहे ही गुढी उभारती आहे, ही पाणी भरती आहे. आणि आपण घराच्या समोर रांगोळी काढलेली आहे, ह्या दोन मुली रांगोळी काढतात आहेत. हे असं आपण चित्र काढलेलं आहे. अजून आपण पुढे पण बघणार आहोत. आता आपण खालच्या साईडला थोडी झाडं काढणार आहोत किंवा मध्ये मध्ये पण छोटी छोटी रोपं काढणार आहोत. हे बघा, इथे आपण छोटी छोटी झाडं काढलेली आहेत. एक, दोन, तीन इथे काढलेली आहे. इथे पण एक छोटंसं काढलेलं आहे झाड. इथं हा एक आपण प्राणी काढलेला आहे. इथे पण एक झाड काढलेलं आहे. आता वरती आपण इथे पक्षी आणि सूर्य काढूया. हे बघा, इथे आपण वरती पक्षी काढलेले आहेत आणि इथे सूर्य काढलेला आहे. आता आपलं हे पिक्चर झालेलं आहे काढून. आता आपण ह्याला पेंटिंग करूया.
आधी आपण सूर्य पेंट करून घेणार आहोत ऑरेंज कलरनी. हे बघा, मी ऑरेंज कलरनी सूर्य करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर जे आपण टेम्पल काढलेलं होतं त्याच्यावरचा जो झेंडा आहे तो हे केलेला आहे. इथे पण ह्या घरावरती मी एक ऑरेंज कलर दिलेला आहे छपराला. इथे एक महिला मी ऑरेंज कलरनी केलेली आहे आणि इथे ह्या दोन महिला आणि रांगोळी ऑरेंज कलरनी केलेली आहे. मी हे असं एकदम करून का दाखवते आहे, नाहीतर आपला व्हिडिओ खूप मोठा होईल. त्याच्यामुळे म्हणजे जो कलर आपल्याला जिथं जिथं वापरायचा आहे तो कलर मी करून दाखवणार आहे. आता आपण हे जे छप्पर आहे त्याला वरती आपण लाल कलर देऊया. हे बघा, आपण हा रा लाल कलर इथं दिलेला आहे. इथं रूफला पण दिलेला आहे. गुढीपाडव्याच्या इथे पण आपण जी गुढी उभारलेली आहे त्याला पण दिलेला आहे आणि ह्या दोन महिलांना आणि रांगोळीमध्ये पण हे दोन लाल कलर दिलेले आहे. आता आपण येलो कलर वापरूया. येलो कलर आपण घराला देऊया. आपलं येलो कलरनी घरं पण छान पेंट करून झालेली आहे. आता आपण ब्राऊन कलर वापरूया. त्याच्यासाठी आपण बर्ड्स आणि ह्याचे दरवाजे वगैरे किंवा अजून काय आहे ते करूया. आपल्याला दाखवते मी. आपण ब्राऊन कलरनी हे बघा पक्षी करून घेतलेले आहे. इथं वरती पण एक रूफ केलेला आहे आणि हे पण दोन्ही आपण गुढीच्या ह्याचं ब्राऊन कलरनी केलेलं आहे. आता आपण दुसरा कलर वापरूया, ग्रीन कलर. हे बघा, आपण ग्रीन कलरनी झाडं पण करून घेतलेली आहे. रांगोळीला पण थोडा कलर दिलेला आहे. आता आपण जांभळा कलर घेऊया. आपण हे जांभळ्या कलरनी पण पेंट करून घेतलेलं आहे. आता आपण ब्लॅक कलरनी आउटलाईन करूया ह्या घरांना. हे बघा, आपण घरांना ब्लॅकनी आउटलाईन केलेलं आहे, बघू शकता आपण. आणि हे जे महिला आहेत त्यांचेसुद्धा आपण हातपाय हे ब्लॅकनी केलेले आहेत. दारं पण केलेली आहे, हे बघू शकता आपण. आता आपण व्हाईट कलर यूज करूया. हे बघा, आपण हे ब्लॅक कलरनी आउटलाईन केलेलं आहे. परत आपण हे इथे डी थोडं डिझाईन पण केलेलं आहे. हे गजरे घातलेले आहेत, त्याच्यासाठी व्हाईट कलर दिलेला आहे. गुढीच्यासाठी पण आपण इथे व्हाईट कलर दिलेला आहे, स्वस्तिक काढलेलं आहे, बघू शकता आपण. आणि आता हे आपलं सर्व design Warli art painting complete झालेलं आहे. आता गुढीपाडवा आहे उद्या, तर तुम्ही हे काढू शकता. फ्रेंड्स, जर आपल्याला रॉयल शेफ सुजाता हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशाच छान छान डिझाईन्स बघणार आहोत. धन्यवाद.